नमस्कार, मी Nagesh Holkar या चॅनलमार्फत बोलत आहे. Nagesh Holkar हे माझं चॅनल आहे आणि चॅनलमध्ये तुमचं स्वागत असो. बागी सदावर्ते यांचे हे पेरू फार गोड आहेत, चविष्ट आहेत, टेस्टी आहेत, फार फार गोड आहेत. मी आता 4-5 पेरू खाल्लेले आहेत आणि आता हे सुद्धा खात आहे. तर हा पेरू फार गोड आहे, मस्त आहेत, टेस्ट आहेत. लवकरच घ्या, लवकरच घ्या. गजानन मंदिराकडं, शकुंतला शाळेकडे गाडा आहे त्यांचा. हे फार मजेदार पेरू आहेत. हे खाऊन तुमचं मन प्रसन्न होईल. गोड आहेत, टेस्टी आहेत, चविष्ट आहेत. बागी सदावर्ते यांचे हे पेरू प्रसिद्ध आहेत. आणि या पेरूमध्ये आणि तुम्ही बाजारातल्या पेरूमध्ये किती फरक आहे ते पहा. हे शेतकऱ्यांचे पेरू आहेत आणि शेतकऱ्यांचे पेरू हे चविष्ट असतात, टेस्टी असतात. म्हणून ते सरकारी पेरू खाण्यापेक्षा हे गावरानी पेरू खा, तुम्हाला मजा येईल आणि चव लागेल आणि तुमचं मन प्रसन्न होईल. मग एकदा चव घेऊन पहा. बागी सदावर्ते यांचे पेरू, बागी सदावर्ते यांचे पेरू फार फार गोड, फार फार गोड आहेत. म्हणून याची एकदा चव घ्या, याची एकदा चव घ्या. म्हणून बागी सदावर्ते, बागी सदावर्ते यांची बागी सदावर्ते बघा. अरे कसं?
हा, ते मागूनच दाखवायचे असत्या तुम्ही मला असं हे करताना.
हां, बघा.
हा, बोला आता यायचं.
बागी सदावर्ते, हे बागी सदावर्ते आहेत. बागी सदावर्ते, तुमचं पेरू केव्हापासून पिकवता?
याला 18 वर्ष झालेत.
18 वर्षे.
हो.
हां, किती उत्पन्न होते?
याच्यामध्ये उत्पन्न बघा, आपण जर हातावर विकले तर जास्त होतात. मग असं जर मार्केटला गेलं तर 50-40 रुपये जाते. आपल्याजवळ जर हातावर घ्यायचं असेल तर आपण याला आहे की नाही 60 ते 80 रुपये किलो विकू शकता.
हां, बरं बरं.
प्रॉफिट जास्त आहे.
बरं बरं. दिवसातून किती रुपयाचे पेरू होतात तुमचे एका दिवसातून?
एका दिवसामध्ये 6,000 ते 7,000 रुपयाचे होतात.
6,000 ते 7,000 रुपयाचे.
हो.
दुसरा धंदा काही आहे का?
दुसरा 500 झाड आहेत लिंबोनीचे.
हां हां.
लिंबोनी.
बरं, तुमचे पेरू फार टेस्टी आहेत आणि चविष्ट आहेत, याचं कारण काय?
हे गावरानी पेरू आहेत.
गावरानी. म्हणजे तुम्ही
आणि फ्रेश आहेत. आपण हे ना शेतातून डायरेक्ट तोडले की इथं गाड्यावर राहतो.
हां हां.
त्याच्यामुळे हे टेस्टी राहतो. मार्केटचा राहतो ते 2 दिवस हे होतं.
हां हां.
त्याच्यामुळे हे टेस्टी लागते आणि याला मागणी बी जास्त आहे.
हां हां.
आणि हे रेड पेरू आहे.
बरोबर. कारण मी आता 4-5 खाल्ले, मला त्याची चव फार चांगली लागली, म्हणून म्हणालो तुम्ही पेरू फार, तुमचे पेरू फार छान आहेत आणि तुम्ही बोलायला तुमचा स्वभावही छान आहे. तुम्ही सर्व माहिती व्यवस्थित देता, गोड बोलता, चांगलं बोलता, म्हणजे सर्व तुमचे गुण चांगले आहेत, म्हणून व्यापार जास्त होतो. आताच माझ्यासोबत 10-12 लोकांनी घेतले बी. हां, मग त्यांनाही चव आवडली. तुमचे गावरानी पेरू आहेत आणि चांगले पेरू आहेत, चविष्ट आहेत, म्हणून मलाही फार आवडले आणि मी 4-5 खाल्ले बी आणि 2 किलो घेऊनही बी जात आहे, माझ्या परिवारासाठी घेऊन जात आहे. आणि हे तुमचे चविष्ट पेरू मला फार आवडले. आणि अशा प्रकारे मित्रांनो, गावरानी पेरू आणि सरकारी पेरू याच्यात किती फरक असते पहा. म्हणून सरकारी पेरू खाण्यापेक्षा तुम्ही गावरानी पेरू खा. आणि याचा काय या जास्त भाव नाही, कमीत कमी भाव आहे, फक्त 60 रुपये किलो, फक्त 60 रुपये किलो, फक्त 60 रुपये किलो. गजानन मंदिराकडे शकुंतला शाळेजवळ त्यांचा गाडा आहे. बागी सदावर्ते, बागी सदावर्ते यांचा हा गाडा आहे. म्हणून हे पेरू लगेच खरे.